महालक्ष्मी योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील सर्वच महिलांना आता मिळणार प्रतिमहा तीन हजार रुपये. जाणून घ्या सविस्तर माहिती आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. त्याकरता सर्वात पहिले आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या जवळच्या नातेवाईकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर मित्रांनो, महालक्ष्मी योजनेबाबत जाणून घेण्याआधी सर्वात आधी तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल जाणून घेणे गरजेचे आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने जुलै दोन हजार चोवीसपासून राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना पंधराशे रुपये देण्यात येतात. पण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळण्यासाठी काही पात्रता निकष आहे, ते पुढीलप्रमाणे आहे. तर लाडकी बहिणीसाठी तुम्हाला लाभ घेण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे तुम्ही गरजेचे आहे. राज्यातील विवाहित महिलांना तसेच विधवा आणि घटस्फोटित आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला, किमान वयाची अट आहे एकवीस वर्ष आणि कमाल वयाची अट आहे पासष्ट वर्ष. लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असणे गरजेचे आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त नसावे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी अशा काही अटी आहेत. नुकतेच महायुती सरकारकडून लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिलांना सध्या देण्यात येत आहे पंधराशे रुपये. पण सरकारने दावा केला आहे की निवडणूक झाल्यानंतर दर महिन्याला एकवीसशे रुपये देण्यात येणार आहेत. अशातच आता काँग्रेस महाविकास आघाडीने एक मोठी घोषणा जाहीर केली. ती घोषणा आहे की महाविकास आघाडी आता महाराष्ट्रामध्ये महालक्ष्मी योजना सुरू करण्यात येत आहे. त्यामध्ये सरसकट सर्वच महिलांना दर महिन्याला तीन हजार रुपये मिळणार आहे. महाविकास आघाडीकडून करण्यात आलेल्या या योजनाची सर्वत्र जोरदार चर्चा होत आहे. गेल्या अनेक निवडणुकीमध्ये दिसून आले की महाराष्ट्रामध्ये पुरुषांपेक्षा अधिक संख्येने महिला मतदान करत आहेत आणि महिलांच्या मते अनेकदा निर्णय.